आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
सेल्फीच्या नादात थेट नदीपात्रात साईसाठी देवरूपात आले ललित वारुडे. शिरपूर तालुक्यातील करवंद येथील रहिवासी असलेल्या साई पाटील हा तरुण सावळदे येथील तापी नदीच्या पुलावर सेल्फी काढत असताना अचानक तोल जाऊन नदीपात्रात कोसळला. मात्र पुलावरून जाणाऱ्या ललित वारुडे यांनी दाखवलेल्या धाडसामुळं आणि योग्य समयसूचकतेमुळं त्याचे प्राण वाचले. सविस्तर असे की करवंद येथील सारड पाटील हा तरुण सावळदे येथील तापी नदीच्या पुलावर आला होता. तेथे सेल्फी काढत असताना अचानक त्याचा तोल गेला आणि तो थेट नदीपात्रात पडला. नदीच्या प्रवाहात स्वतःचे प्राण वाचवण्यासाठी तो वेगानं हातपाय हलवत होता आणि मदतीसाठी हातवारे देखील करत होता. साई पाटीलला नदीत पडलेला पाहून पुलावर बघ्यांची गर्दी जमली होती व याच गर्दीतून रस्त्यानं जात असलेले ललित वारुडे हे थांबले आणि त्यांनी प्रसंगवधान राखत तत्काळ पुलावरून जाणाऱ्या एका पिकअप गाडीतून दोरखंड काढला आणि तो पाण्यात पडलेल्या साईच्या दिशेनं टाकला. ललित वारुडे यांनी साईला दोर पकडण्यासाठी मोठ्यानं आवाज दिला आणि तो आवाज साईला कळताच त्यानं दोर पकडल्यानंतर लागलीच ललित वारुडे यांनी इतर लोकांच्या मदतीनं दोर ओढत त्याला नदीच्या काठापर्यंत आणले. यानंतर ललित वारुडे यानं दुचाकीनं सावळदे गावचे नारायण कोळी आणि अशोक कोळी यांना सोबत घेऊन तातडीनं शिरपूर इथं रुग्णालयात दाखले केले असता साईचे प्राण वाचवण्यात त्यांना मोठं यश प्राप्त झाले. अतिशय कौतुकास्पद व धैर्यानं त्यांनी साई पाटील या तरुणाला जीवदान मिळवून दिलं असून याद्वारे माणुसकी नावाची गोष्ट सिद्ध करून दाखवत माणुसकीचा अनमोल संदेश ललित वारुडे व त्यांच्या सोबतीला असलेल्या व्यक्तींनी सिद्ध करून दाखवला. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.